सुशील कराड विरुद्धच्या खटल्यात कोर्टाने पोलिसांचा अहवाल मागितला आहे.
वाल्मिक कराड यांचा मुलगा सुशील कराड याचे नावे असलेली फर्म सान्वी ट्रेडर्स व त्यांच्या पत्नीचे नावे असलेली फर्म अन्वी एंटरप्राइजेस या फर्ममध्ये फिर्यादी महिलेचा पती मॅनेजर पदावर कामाला होता. त्यानं सन दोन हजार वीस एकवीस, एकवीस बावीस आणि बावीस तेवीस या आर्थिक वर्षामध्ये व्यापाराकडील होणारी वसुली स्वतःच्या आणि यातील फिर्यादी पत्नीच्या नावे वळती करून घेऊन सुमारे एक कोटी आठ लाख रुपयांचा अपहार केल्याचा सुशील कराड यांनी एकोणीस जुलै दोन हजार चोवीस रोजी परळी शहर पोलीस स्टेशन इथं फिर्याद दाखल केली. तेव्हापासून आज तागायत फिर्यादी आणि तिचा पती फरार आहेत. त्यांनी न्यायालयातून जामीनही घेतला नाही अथवा पोलिसांना सहकार्य करण्यासाठी हजरही झाले नाहीत. असं असताना या प्रकरणातील फिर्यादी महिलेनं जबरदस्तीनं गाड्या, सोने, प्लॉट, जागा खरेदी खतान्वये लिहून घेतल्याचा तक्रारी अर्ज M I D C police station Solapur इथं दाखल केला होता. परंतु घडलेल्या घटना या परळी शहरातील असल्यानं पोलिसांनी तिकडे तक्रार दाखल करण्याचं समजपत्र फिर्यादीस दिलं होतं. त्यानंतर फिर्यादी महिलेनं पोलीस महासंचालकाकडे तक्रार दाखल केली. त्याचा तपास परळी बीड पोलिसांनी केला. त्यामध्ये साक्षीदारांचे जबाब नोंदवून व पुरावा गोळा केल्यानंतर फिर्यादी महिलेच्या तक्रारीत तथ्य नसल्याचं व तिनं अपहाराच्या गुन्ह्यास शह देण्यासाठी तक्रार केल्याचं निरीक्षण नोंदवून पोलिसांनी गुन्हा घडला नसल्याचा अहवाल दिला. त्यामुळे फिर्यादी महिलेनं सोलापूर इथल्या न्यायालयात खाजगी फिर्याद दाखल केली. त्यावर दिनांक तेरा जानेवारी रोजी सुनावणी झाली. यावेळी युक्तिवाद करताना सुशील कराडतर्फे ॲडव्होकेट संतोष नावकर यांनी लेखी म्हणणं सादर केलं असून त्यामध्ये बीड पोलिसांनी केलेल्या तपासाची कागदपत्र दाखल केली व बीड पोलिसांनी यापूर्वी तपास केल्याचं कोर्टाच्या निदर्शनास आणून दिलं. यावेळी न्यायालयानं पोलिसांकडून संपूर्ण अहवालाची गरज व्यक्त करून M I D C police station Solapur यांना तपास करून आठ दिवसात त्यांचा अहवाल कोर्टात सादर करण्याचा आदेश पारित केला आहे. यात आरोपीतर्फे advocate Santosh Navkar, advocate Rahul Rupnar, advocate Shailesh Potphode तर फिर्यादीतर्फे ॲडव्होकेट विनोद सूर्यवंशी हे काम पाहत आहेत.